आज या कात्रप विभागामध्ये पाण्याची टंचाई का झाली हे सर्वांनी किंवा त्यांनी सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आता सुद्धा सांगितलं, गेली 25 वर्ष तुम्ही आमदार म्हणून या विभागात काम केलं, तुम्ही या बदलापूर शहरासाठी छोटस एक धरण तरी बांधलं का? हे खरं तुम्ही ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना विचारायला पाहिजे. जर त्यांनी 25 वर्षासाठी माझ्यासारखा आमदार असता, मी तर सांगतो सिंगापूर करून दाखवलं. सत्तेतले आमदार होते, त्यांना एक साधं धरण सुद्धा बांधता आलं नाही आणि आज मोठ्या मोठ्या गप्पा मारायला ते आपल्या प्रभागात येतात. कोणी उमेदवार नाही भेटत म्हणून कोणाला तरी फूस बोलावायची आणि त्याचा बलीचा बकरा देण्यासाठी पाटील कुटुंबियासमोर उभं करायचं. आणि नेहमीच मी प्रकाशजी पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही दोघं बरोबर नगरसेवक झालोय. माझं वय लहान होतं, ते आम्हाला सिनियर होते, तरी सुद्धा मला त्यांचा हक्क असताना मला नगराध्यक्ष बनण्याचा त्यांनी मान दिलेला आहे. पण त्यांनी मान दिला तरी मी शिवसेनेचं कुठेही या बदलापूर शहरामध्ये नाक कमी होणार नाही असं काम सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी या ठिकाणी केलं. मग कात्रपचा विभाग असो, या कात्रपच्या विभागासाठी सर्व रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण केले, स्ट्रीट लाईट केल्या. जो तलाव आहे त्या तलावाला साहेब निलिमत आहे, मी 75 लाख रुपयाचा निधी दिला. शैलेश वडनेरेंनी ते हनुमान तुपे यांनी काम केलं. यांचा नगरसेवक असून दूरदृष्टी त्यांच्यावर नव्हती आणि आम्ही या शहराचे नगराध्यक्ष होतो आणि प्रत्येक काम हे विजन ठेवून आम्ही या प्रभागामध्ये केलेलं आहे. आज त्या तलावाचे जिवंत झरे आहेत ते पुनर्जीवित करण्याचं काम आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून केलेलं आहे. जरी आज प्रभाग क्रमांक 1 असला पण मी नेहमीच सांगतो की बदलापूर शहर हे माझं आहे. आम्ही प्रभागापुरतं काम करत नाही, पूर्ण शहरासाठी काम करतो. या ठिकाणी मोठं क्रीडा संकुलचं 48 कोटीचा DPR तयार केलेला, चांगलं क्रीडा संकुल आज तुम्हाला उभं राहिलेलं दिसलं असतं. 5 कोटी रुपयाचा निधी आलेला तो सुद्धा महाराष्ट्र शासनाला परत करावा लागला की आमदारांना वाटलं कुठेतरी आम्हाला क्रेडिट जाईल. यांनी मेट्रोचं सोंग आणलं आणि सांगितलं मेट्रो पार्किंगसाठी ती जागा MMRDA द्या. आम्ही चला बोला आमदार बोलतात त्यांना ठराव करून ती जागा कुठच्या प्रकारचं कॉम्पेन्सेशन न घेता MMRDAतनं तो ठराव आम्ही त्यांना दिला. परंतु त्यांनी दूरदृष्टी ठेवून तो ठराव आम्हाला करायला लावला असता तर नक्कीच मेट्रो आली असती. पण आज मेट्रो सारखा प्रकल्प आपल्या बदलापूर शहरामध्ये यावा ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. पण जो घाईघाईने विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जो PPP तत्वावर त्याचा निविदा मागवली, एक सुद्धा निविदा त्या ठिकाणी आली नाही. त्यांनी सांगितलं की जो पॉप्युलेशन ग्रोथ असतो तो पॉप्युलेशन ग्रोथ काटे नाका ते पलावापर्यंत आहे. पलावाच्या पुढे आपल्याला बदलापूर यायचं असेल तर प्रत्येक 1.5 किलोमीटरला कमीत कमी 5 लाख लोकसंख्येची वस्ती पाहिजे, तरच ती मेट्रो त्या ठिकाणी चालू शकते, असा अहवाल MMRDAच्या माध्यमातून आला आणि पुन्हा त्याला खील लागली. मग दुसरा प्रस्ताव असा होता की जी भिवंडी मार्गे कल्याण, कल्याण मार्गे उल्हासनगर आणि उल्हासनगर मार्गे अंबरनाथ, भिवंडीपर्यंत मेट्रोचं काम झालेलं आहे, आता कल्याणचं काम चालू होणार आहे. ही 3 वर्षामध्ये बदलापूर शहराला आपल्या मेट्रो येऊ शकते. म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांना मी सांगितलं, ते त्या MMRDAचे अध्यक्ष आहेत, नगरविकास खात्याचे मंत्री आहेत. श्रीकांतजी शिंदे साहेबांचा आग्रह आहे की चिखलोलीपर्यंत मेट्रो आली पाहिजे, तसा प्रस्ताव त्यांनी MMRDA कडनं मंजूर घेतलेला आहे. मी परवा श्रीकांतजी शिंदे साहेब बदलापूरला आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आणि त्यांना सांगितलं की अजून 2 स्टेशन मला बदलापूर शहरामध्ये तुम्ही वाढवून द्यायचे आणि ती मेट्रो बदलापूर शहरामध्ये आणण्याचं काम हा वामन म्हात्रे आणि माझे शिवसेने सर्व किल्लेदार करणार आहेत. तेव्हा यांनी कुठेतरी खील घालू नये असं मला वाटतंय, कारण ती मेट्रो आपल्या 3 वर्षाच्या आत बदलापूर शहराला येऊ शकते. हे दाखवलं मेट्रोचं गाजर आहे, हे अजून 10 वर्ष आपल्याला येऊ शकत नाही असं मला स्वतःला वाटतंय. म्हणून आपण सर्व सुज्ञ आहात, सुज्ञ नागरिक आहात. आता नेहमीच काल बोलतात घनकचरा प्रकल्प, भारतामध्ये आदर्श असा घनकचरा प्रकल्प आपण आमच्या वडवली या ठिकाणी बनवायला लावलेला आहे. 120 कोटी रुपयाचा निधी MMRDAच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आलेला. जर्मन टेक्नॉलॉजी म्हणजे तुमच्या घरात कचरा घेऊन गेलो की तो त्या ठिकाणी त्या कचऱ्याची त्या दिवशी विल्हेवाट लावणार आहे. झिरो डम्पिंग ही संकल्पना घेऊन खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब त्याच्यावर काम करतात. आणि आज तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघत असाल, माझा कुठेतरी एक फोटो लावलेला आहे आणि त्या ठिकाणी टीका करतात. अरे तुम्ही टीका करण्याचं तुमचा आयुष्य जाणार आहे, स्वतःला काय करता आलं नाही, पण जो कोण करत असेल त्याच्यावर टीका करणं एवढंच काम त्यांना बाकी आहे. बदलापूर शहरामध्ये ब्लॅकमेलिंग आणि टीका नेहमीच आमदार बोलायचे, ही GST गँग आहे, सुरदास बरोबर आहे ना? आमदार साहेबांनी त्यांचं नाव ठेवलं GST गँग, तीच GST गँग काल घेऊन ते फिरत होते. आणि कशाला तुम्ही आम्हाला बोलायला लावता? आमदार साहेबांना बोला तुमचा आम्ही आदर करतो, सुरदास माझ्यापेक्षा जास्त आदर करायचा, पण मला त्याचं फल त्यांनी आता ते काल दिलेलं आहे. रोहनजींना सांगतात तुमच्या बारशाला पाचवीला आलेलो, खोटं बोलता तो. त्यांच्या आपण तू जेवायला बोलवू उद्या त्यांना, आपण विचारू आणि तुझ्या पप्पांना आईला विचारू, बाबा आमदार साहेब तुझ्या रोहनच्या पाचवीला किंवा बारशाला आलेले. नुसतं खोटं बोलायचं, लोकांना भुलवायचं, हेच काम त्यांना आता उरलेलं आहे. त्यांना सांगितलं बाबा तुमची आमदारकीची निवडणूक होऊन गेलेली आहे, कशाला आमची छोट्या मोठ्या लोकांची निवडणूक आहे, तुमच्या टीका करायला लावू नका. जे नगराध्यक्ष उमेदवार ते आमच्या कॉम्पिटिशन मध्ये पण नाही, आम्ही त्यांना गृहीत सुद्धा धरत नाही प्रकाशजी पाटील. कारण त्यांना जर खरोखर निवडून यायची शाश्वती असती त्यांनी वार्डामध्ये निलिमाताई फॉर्म भरला असता का?
नसताना बदलापूरची जनता ही सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे आपण दिलेलं एक मत हे फुकट जाणार आहे. म्हणजे कोणीतरी उमेदवार नव्हता म्हणून तिला बिचारीला उमेदवारी दिलेली आहे. आणि म्हणून वार्डात सुद्धा त्यांना वाटतं बाबा माझ्या वार्डाचा जो हक्काचा वार्ड आहे त्या वार्डात तरी मी निवडून आली तर सभागृहात जाऊन काहीतरी लोकांची सेवा करेल. पण तिथं पण आमचे सपना कोरेकर आणि वरुण यांनी त्यांना घाम फोडून टाकलेला आहे. मग कधी त्यांना स्वतः तिथं पण शाश्वती नाही ते निवडून येणार आहेत. म्हणजे न घरका आणि घाटका अशी अवस्था आमच्या रुचिता ताईची होणार आहे. बिचारी ती चांगली साधी भोली बाई आहे आणि तिला कारण नसताना त्यांनी याच्यात ओढलेलं आहे. आज तिचं चांगलं काम त्या विभागात होतं, पण ते काम सोडून तिला पूर्ण शहरात फिरायला लावलेलं आहे. नक्कीच मी रुचिता ताईंना त्या दिवशी आव्हान केलेलं, ताई एक तर तुम्ही वार्ड सोडा आणि नगराध्यक्ष उभा राहा, नाही तर नगराध्यक्ष सोडा आणि वार्डात उभ्या राहा, जेणेकरून आमच्या बदलापूरच्या जनतेचं जी एक मत तुम्हाला देणार आहे ते वाया जाणार नाही. वाटलं पाहिजे की आम्ही चांगल्या उमेदवाराला ते मत दिलेले आहे आणि तुम्ही खरोखरच वार्डात निवडून आल्या तर तुम्ही नगराध्यक्ष पद सोडणार आहेत का? दोन्ही समजा ठिकाणी निवडून आल्या, कुठेतरी एक पद सोडायला लागणार आहे ना, मग पुन्हा नगरपालिकेचा पैसे वाया घालवायचे. म्हणून तुम्ही सर्व सुज्ञ मतदार आहात, तुम्ही ठरवायचे त्यांना वार्डात निवडून द्यायचं का नगराध्यक्ष मत द्यायचंय. म्हणून त्या डम्मी उमेदवार आहे भाजपाच्या, म्हणून त्यांना कोणी मतदान करणार नाही असे आम्हाला खाजगीमध्ये लोक सांगतात. का सेठ आम्हाला माहिती आहे ती डम्मी उमेदवार आहे, कोणी त्यांच्यावर उमेदवार नव्हता म्हणून त्यांच्या गळ्यात ती त्यांनी 3 दिवसापूर्वी फॉर्म भरायच्या अगोदर सांगितलं आमदार साहेबांना, आमदार साहेब तुम्हाला दुसऱ्या कोणाला उमेदवारीचे द्या, पण कोणी तयार झाले ना, ते बोलले आमची पूर्व तयारी नव्हती म्हणून त्या बिचारीला ती उमेदवारी दिलेली आहे. देऊ दे, चांगलं काम ती या शहरात करत राहील. आमदार साहेबांना काय वाटते की आमचे सर्व उमेदवार सुशिक्षित आहेत, पदवीधर आहेत. आता आमचा प्रथमेश पाटील काय शिकला ते आमदार साहेबांना त्याची इंटरव्ह्यू घ्यायला बोलू, बरोबर आहे ना? तुम्ही सर्व पत्रकार सांगा बाबा आमचा 15 नंबरचा उमेदवार आहे साहेब या. जशी राज ठाकरेंनी कोणाची मुलाखत घेतलेली शरद पवारांची, एकतर तू त्यांची इंटरव्ह्यू घे नाही तर आमदार साहेबांनी तुमची इंटरव्ह्यू घेऊ दे. मग आमचे उमेदवार पदवीधर आहेत, इंजिनियर आहेत. रोहनची BA झालं, BE झालाय, सिव्हिल इंजिनियर आहे. असे किती उमेदवार आमचे सर्व पदवीधर आहेत. वीणा म्हात्रे अनाडी नाही काय, ती पण पदवीधर आहे. उषा म्हात्रे ही पण पदवीधर आहे. सर्व म्हणजे तुम्ही किती निगेटिव्ह प्रश्नाचं काम करत असतात. या बदलापूर शहरामध्ये जरी आज आम्ही आगरी समाजात जन्माला आलो, पण आगऱ्यांवर द्वेष करण्याचं काम त्यांनी केलेलं ते उदाहरण आहे आमच्या अंजलीताई गीते.
नेहमीच प्रत्येकाला जातीचा अभिमान पाहिजे, पण ज्या ठिकाणी खरोखर दुसऱ्या समाजाचा लोकप्रतिनिधी होत असेल तर मी तर सांगेल की मी जात बाजूला ठेवून जो काम करत असेल त्याला न्याय देईन. हे घाणेरडं राजकारण हे लोक आजपर्यंत करत असतात. आज आमच्या समाजावर किती अन्याय हे सर्व त्या त्या गावातल्या त्या त्या तरुणांना माहिती आहे की कोण राजकीय आणि समाजाचं सलोखा न ठेवता आगरी समाजाला कसं वालीत टाकता येईल हे काम इथले लोकप्रतिनिधी करत असतात. आणि काही आमच्या आगरी समाजाचे लोक पण त्याला बली पडत असतात. आगरी समाजाचे लोक बघा, आम्ही ज्या जातीमध्ये जन्माला आलोय इथं तुम्ही बरेचसे लोक उपस्थित आहात. पाटील कुटुंबाच्या घरी गेले तर तुम्हाला वाटेल की आम्ही त्यांच्या कुटुंबातले एक सदस्य आहोत. कधी आम्ही जातीभेद केला नाही, वर्णभेद केलेला नाही. जो आगरी समाज हा भोला समाज आहे, ते प्रत्येक सुख दुःख हे पोटात घालून गिळून घेत असतात आणि ज्या दिवशी जे संबंध झाले ते मरेपर्यंत या भूमीवर जिवंत आहे तोपर्यंत तसे टिकतात. आणि ही ताजी उदाहरणं आहेत. आमच्या जातीपातीचे लोक नाहीत, त्यांना आमच्या आई वडिलांनी ज्या दिवशी मानले तेच नातं आम्ही आजपर्यंत प्रकाशजी पाटील टिकून ठेवलेलं आहे का नाही. म्हणून मी तर बघितलं प्रकाशजी पाटील मला गोव्याला घेऊन गेलेले, त्यांचा एक घरातला खास मित्र, आम्ही गेलो वहिनी तुम्हाला माहिती सांगतो तर घरच्यासारखं माझ्या लहान भावासारखं दोघं वागत होते की मी प्रकाश पाटील यांच्या घरी लहानाचा मोठा झालोय. एवढे जिव्हाळ्याचे संबंध आम्ही आमच्या समाजामध्ये जपत असतो आणि ते सुद्धा दुसऱ्या समाजातल्या लोकांनी जपायला शिकलं पाहिजे. आज खरं भरपूर बोलण्यासारखं आहे. बऱ्याचशा आम्हाला सुद्धा आज हे पत्रकार तुम्ही आहात, मी सांगतो 6-7 दिवस निवडणुकीला राहिलेत, ही निवडणूक खेलीमेलीनी झाली पाहिजे. जो खरोखर या ठिकाणी विकासाचं काम करत असेल त्यांना तुम्ही चांगला उमेदवार म्हणून निवडून दिलं पाहिजे. ठीक आहे, प्रत्येक पक्षाची इच्छा असते का बिनविरोध सीट जाऊ नये, त्यांच्या कार्यकर्त्यांना कोणीतरी धरून मरून या ठिकाणी सुरदाची उभं करतात. आपण पॅनिक होण्याचं काम नाही. आपण लोकांसमोर विकासाची कामं घेऊन या बदलापूर शहरामध्ये मतं मागत आहोत. हा जो पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब यांनी 240 कोटी रुपयाचा निधी आम्हाला दिलेला आहे. 15 जानेवारीपर्यंत त्याचं काम चालू होणार आहे. कारण का त्या टाक्या तुमच्या इथं बांधलेल्या आहेत, त्याला सुद्धा गुलाबरावजी पाटील यांनी 16 कोटी रुपये दिलेले, पण त्यांना टाइम नाही बदलापूरला, म्हणून त्यांनी इथे उद्घाटन केलं. पैसे आमचे, खातं आमच्याकडे, परंतु तरी आम्ही बोला चला जाऊ दे, वरिष्ठ आहेत त्यांना मान देण्याचं काम आम्ही केलो. कधी ज्या प्राथमिक सुविधा आहेत याच्यात आम्ही कधी राजकारण करत नाही. आणि आता 240 कोटी रुपयाच्या योजना चालू झाली. 2056 सालापर्यंत कुठच्याही प्रकारची कात्र विभागात पाणी टंचाई होणार नाही हा शब्द वामन म्हात्रे देतो. पण या पाणी मिळण्यासाठी तुम्हाला 6 ते 7 महिने वेटिंग करायचं आहे. कारण या ठिकाणी वालवली या ठिकाणी 2 आम्ही विहिरी करणार आहोत, त्यातनं 20 MLD पाणी उचलणार आहोत आणि ते वेस्ट साईडला देणार आहोत. त्याच्यानंतर वेस्टचं जे पाणी होतं ते तुमच्या कात्र विभागाला देणार आहोत, जेणेकरून या विभागातले जे टँकर माफिया आहे यांच्यावर मोठा परिणाम आता होणार आहे. त्यांना प्रकाशजी पाटील आता कॉक फिरवायला 6 महिन्यानंतर जागा येणार नाही, कारण का आमचं रोहन प्रथमेची त्या ठिकाणी नगरसेवक होणार आहे, आमच्या गीतेताई त्या ठिकाणी नगरसेवक होणार आहे, आमच्या कांबळेताई त्या ठिकाणून नगरसेवक होणार आहेत. हे चांगले सुशिक्षित उमेदवार आहेत आणि बाजूच्या वार्डातल्या लोकांनी सुद्धा त्यांना प्रचंड मतांनी त्या ठिकाणी विजयी करायचंय. आणि या ठिकाणी रोहन आणि वैशालीताई या तर निवडून आलेले आहेत, फक्त त्यांनी त्याचं लीड मोजायचं. जे कोणी काल वल्गना या ठिकाणी करत होते त्यांच्या पत्नीचा त्यांनी बली दिलेला आहे, स्वतःच्या तिकिटासाठी त्यांनी बली दिलेला आहे. मला वाटतं काल कार्यालयात उद्घाटनाला येतील नंतर ते फिरकणार सुद्धा नाही. आणि जो दुसरा उमेदवार त्यांना प्रकाशजी पाटील यांनीच मोठं केलेलं आहे. मी बोला अशा लोकांपासून सावध राहा. ते बिचारे कॉन्ट्रॅक्टर होते, ठीक आहे, प्रत्येक जण व्यवसाय करून पैसे कमवत असतो. कधी आडी अडचणी आल्या, मी थोडा तापट स्वभावाचा नगराध्यक्ष होतो, मला काही अशी वाकडी तिकडे कामं केलेली चालत नाही. मी एकदा फाईल फेकून दिलेली, प्रकाशजी पाटील अरे जाऊ दे आपला भाऊ आहे, मी बाबा साईन करून देऊन टाकले. तोच भाऊ तुमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसाला निघालेला आहे. तर नक्कीच हे जे सामान्य जनता आहे, हे सामान्य मतदार आहेत, हे त्यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या 2 तारखेला आमच्या या दोन्ही उमेदवारांना म्हणजे वैशालीताई असेल, रोहनजी असेल आणि बाजूच्या वार्डात आमच्या गीते मॅडम असेल, प्रथमेश असेल, तुमचे कोण मित्र मैत्रिणी असेल, तुमचे ज्येष्ठ नागरिक, तुमचा कट्टा आहे ना, ते असतील, त्यांना सांगून प्रत्येक मत हे धनुष्यबाणाला देण्यासाठी सांगा. आणि तिसरी उमेदवार आहे ती वीणा म्हात्रे, ती माझी पत्नी आहे, तिला सुद्धा एक मत देऊन नगराध्यक्ष पदावर जास्तीत जास्त या विभागातनं लीड द्याल अशी अपेक्षा आपल्याकडनं करतो. आणि अजून तुम्हाला सांगतो, जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती निवडणुकीची प्रक्रिया एकच मशीन असणार आहे आणि त्या एक मशीनवर पहिलं जो कॉलम असणार आहे त्यात 5 नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत. त्या ठिकाणी वीणा म्हात्रेचं नाव चौथ्या 5व्या क्रमांकाला असेल, तिच्या नावासमोरील धनुष्यबाणच फक्त बघायचे, तिन्ही मशीनवर धनुष्यबाण आहे. त्यानंतर वैशालीचं अ मध्ये धनुष्यबाण असेल, तिच्या बटन दाबायचंय. तिसरं बटन हे रोहन पाटीलचं दाबायचंय. 3 बटन दाबल्यानंतर लाल लाईट लागेल, त्याच्यानंतरच मतदान केंद्र तुम्ही सोडायचंय. आणि नक्कीच या तिन्ही धनुष्यबाणावर तुम्ही बटन दाबून या आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी कराल अशी अपेक्षा आपल्याकडनं करतो. आपण जो जो प्रकाश पाटील असेल, रोहनजी असेल, माझ्यानंतर ते बोलणारच आहेत, त्यांनी जो जो दिलेला शब्द या विभागातल्या विकास कामांचा असेल तो शब्द पूर्ण करून देण्याची जबाबदारी या वामन म्हात्रेची असेल असं आपल्याला आश्वासन देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.